बैठक होती बैठक पूर्ण झालेली आहे आणि ओबीसीच्या नेत्यांना सरकारकडून आश्वासित करण्यात आलेलं आहे की तुमच्या मागण्यासंदर्भात सकारात्मक विचार केला जाईल आणि लवकरच या दोन चार दिवसामध्ये मंत्रिमंडळाची बैठक आणि इतर सगळ्यांची बैठक घेतली जाईल नाही मग आता त्यांचे काय चर्चा झाली त्याबद्दल मला माहित नाही त्यांच्या मागण्याबद्दल सकारात्मक काय सांगितलं हे माहित नाही आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला मात्र द्यावं ही आमची भूमिका आणि ती कायम राहणार त्याच्यामध्ये प्रमुख मुद्दे उपस्थित करण्यात आले की खोटी काग सर्टिफिकेट देण्यात आलेली आहे खोटी कागदपत्रे कुंभिक प्रमाणपत्र कागदपत्रे देऊन तशी प्रमाणपत्र कुठे घेतलेली आहे असाही आक्षेप घेण्यात आले त्याची चौकशी करावी अशी मागणी केली आहे हा मग चौदा टक्के आरक्षणाची सुद्धा चौकशी करून तेही घालवलं पाहिजे मंडल कमिशननं दिलेलं वरचं तर बोगस आहेच आहे ते तर त्यात काही दुमतच नाही मराठी गप होते दुसऱ्याच्या लेकराचं वाटोळ करायचं नाही म्हणून चाललो होतो परंतु वरच सोळा टक्के बोगस आहे ना खास जर सरकार जाती भेद करत नसलं सरकार एका बाजून वाढणार नसलं सरकार न्यायाच्या भूमिकेत जर असलं तर सरकार दूध का दूध पाणी का पाणी करी का श्वेतपत्रिका काढतील ना ते सुद्धा आमचे सुद्धा याची चौदा टक्के आरक्षण मंडल कमिशन दिलं त्याच्यानंतर कसं काय दिलं बोगस आरक्षण वरच सोळा टक्के ते तीस टक्के कसं काय झालं एका रात्रीत परत वर दोन टक्के वाढून ते बत्तीस कसं झालं म्हणजे एकूण बावन्न टक्के कसं काय झालं याबद्दल सरकार न्याय भूमिका करेल ना असं कसं चौदा टक्के आरक्षण वरचं तर बोगच बोगसे पण चौदा टक्के आरक्षण सुद्धा बोगशे ही बी आमची मागणी की तेही रद्द करा कारवाई करा तपासणी करा तुम्ही तेही करा मग कोणच जाऊ द्या ना दूध का दूध पाणी का पाणी कारण तुम्हाला ज्यावेळेस मंडल कमिशननं चौदा टक्के आरक्षण दिलं त्यावेळेस सर्वे केले असतील जात नाही जनगणना केली असल ओबीसीची यादी तयार केली असेल का दुसऱ्याचीच यादी घेतली दिली जनगणना त्यांनी स्वतः केली की इंग्रजाची घेतली हे असं जर खोटं असेल तर ते चौदा टक्के सुद्धा रद्द व्हायला पाहिजे ना म्हणजे तुमचं ते खरं म्हणजे तुमची घेतलेली एकोणीशे एकतीसची जनगणना ती खरी आणि आमचं मात्र अठराशे चौऱ्याऐंशी च असणाऱ्या मराठ्यांच्या नोंदी खोट्या मग आता हे आता होणारच आहे नाही वारस प्रतिवार होणारच आहे मंत्रिमंडळ मराठा समाजाचे प्रश्न सोडण्यासाठी मंत्र्याची समिती आहे तशीच ओबीसी प्रश्न सोडण्यासाठी समिती नाही त्याबद्दल आमचा काय आक्षेप असायचं कारण नाही उपसमिती असावी आम्ही मोगशाही बोलताना बोललो ना की जसं बाकीच्या संस्था आहेत की त्यांना डायरेक्ट फायदा मिळतो तसा मार्फत फायदा मिळावा चंद्रकांत पाटील जे सांगतायत की आम्ही अमुक दिलं महामंडळाला तमुक दिलं सारथीला अमुक दिलं तसं आमच्या पोरांना आंदोलन करायची वेळ येऊ नये बाकीच्या संस्थेसारखंच न्याय भूमिका ठेवून यांनाही करण्यात हो। यावं एवढाच म्हणण्याचा उद्देश होता आमच्या मोगाशी अध्यादेश काढा तर त्याच्यावरच आक्षेप घेतलेला आहे सगळ्या ओबीसीच्या नेत्यांनी असं म्हणाल की अध्यादेश रद्द करा नाही मग आता त्याच काही नाही बाबा ते काही रद्द करा म्हणते त्याचं काहीच नाही त्याने सगळ्या जाती एकमेकांच्या अंगावर घातलं ते कशाला काय म्हणतात ते बोललं की जातीवाद नाही आता तो म्हणतो रद्द करा आता याला जातीवाद नाही म्हणत का याला जातीवाद नाही म्हणत का सगळ्या सोयऱ्याची नाही त्याच्यात ओबीसी बांधवाचा सुद्धा फायदा होणार ती रद्द करा म्हणजे याची मागणीच मुळात अशी पहिल्यापासून की त्याच्यात काही तर तेच नसतं अशी मागणी असते सगळ्या खोट्या मागण्या आणि मराठ्यांचं वाटपुळ होईल अशी एक त्याची मागणी पक्की असती जन्माल्यापासून त्याचं तेच चालू आहे मराठ्यांच्या मागण्या त्याला विरोध करायचा त्याचा धंदा झालाय तो बैठकीत एक असंही झालं की एकमेकांसोबत बोलूया जातीयाचं नाव कमी करण्यासाठी राज्य सरकार ओबीसी आंदोलन करते आणि मराठा आंदोलन करते एकमेकांसोबत बसूया मार्ग काढूया अशा पद्धतीची एक चर्चा झाली त्यावर प्रतिसाद देताना हाके सुद्धा म्हणाले की एकमेकांसोबत बसायला आपण तयार आहोत एकमेकांचा आदर करूया आणि बसूया तुमची काय भूमिका आहे अहो तुम्ही आता आदर करायला लागले मी दहा महिन्यापासून आंदोलन सुरू आहे तसा आदरच करतोय आदरच करतोय तुम्ही फक्त मला समजून घ्या ना मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण मिळावं म्हणून भांडतोय आणि तुम्ही त्या लेकराला मराठ्याच्या मिळू नये म्हणून भांडताय मी सन्मानच करतोय तुमचा आणखीन बृह शब्दानी तुम्हाला दुखवलं नाही राह म्या तो एकटाच वाढता आमची काही इच्छा नाही का तुम्हाला वाटतंय जाती तीए होऊ नये एकत्र बसावं सन्मान करावा असं जर त्या बैठकीत सरकार आणि ओबीसी नेत्यांमध्ये ठरलं ने ने असेल आम्ही मराठी बसायला तयार आहे आम्हाला कुठे जातीवाद करायचं जा। दुसरं असं कि राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करायचं करणार असं म्हणाले होते काही वेळापूर्वी त्याच्यावर त्यांनी तुम्हाला प्रत्युत्तर दिलंय की राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करायचं हे जनता ठरवते एक दोन पुरी नाही ठरू शकत आर्म आर्मी जनताच आहे ना तुला कळंका नाही का मी कोण आहे मग मी मुख्यमंत्री यांनी असं म्हटलं की जे खोटे दाखले दिले जात आहेत त्याची तपासणी करू खोटे दाखले देत असल्यास त्यांच्यावर कारवाई करू हा एक म्हटले आणि दुसरे सरसकट ओबीसीतून मागणी मान्य होऊ शकत नाही असं मुख्यमंत्री म्हणाल्याचं भुजबळांनी सांगितलं नाही ते काय सांगते त्याच्यावर काय भरास होत नाही त्याचं काय करे मग मराठा आणि कुणबी एक हे सिद्ध कसं करायचं तुम्हाला सिद्ध करावं लागेल ना आमचं म्हणणं आहे मराठा आणि कुणबी एकच तुमचं म्हणणं नाही नाही कसं सिद्ध करून द्या आम्हाला हा येत कसं आम्ही सिद्ध करून देतो आता जसं आम्ही सिद्ध करून दिलं ला, लावून धरलं मी हे आंदोलन माझ्या समाजानं हे आंदोलन लावून धरलं म्हणून सिद्ध झालं नोंदी निघाल्या आधी सगळे म्हणत होते इकडं नोंदीच निघू शकत नाही तो विषय आरक्षण तुमचा संबंधच नाही आता निघाल्यावर तसं तुम्ही सिद्ध करा मराठांकून बी एक नाही मी सिद्ध करून देतो मराठांकून बी एक हे सगळं तुमच्याच म्हणण्यानं नाही असं कसं काय मग ते अन्य होतो ना आमच्यावर हो हे जसं म्हणजे आता यांचं एका मागण्याच काय आहेत काळा सगळ्यात महत्वाच हे काय आता ती मॅनेज बैठक होती मॅनेज ही मॅनेज बैठक होती मराठ्यांना आरक्षण न मिळून देण्याची सरकारची त्यांची मॅनेज ठरवून बैठक होती स्पष्टपणानं सांगतो मी तुम्चे? तुम्चे ही ठरवून बैठक होती मराठ्याला सगळ्या स्वारीची अंमलबजावणी द्यायची नाही मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही सारथीच्या योजना द्यायच्या नाही महामंडळाच्या योजना द्यायच्या नाही ठरून बैठक होती फक्त ही आता जाहीरित्या दाखवली घेतली आम्ही मराठा विरोधी सरकारची त्यांची बैठक होती की मराठ्याला काय मिळू द्यायचं नाही ही प्युअर मॅनेज बैठक होती काय मागण्या तुमच्या तुमच्या जातीला मिळून द्या ही मागणी होती काय मागणी तुमची महामंडळ द्या होती की महाज्योतीला आणखीन स्कीम द्या निधी द्या ही होती का तुमची तारटी बार्टीला आणखीन सुविधा द्या ही मागणी होती तुमच्या मागण्याच नाहीत आम्ही त्याप्रमाणे आम्हाला द्या म्हणतोय असं म्हणणं आहे आमचं आम्हाला द्या बाबा तुमच्या लेकराचं कल्याण झालं तर आमचंही होईल चंद्रकांत पाटील सांगते ते खोटं असं म्हणणं होतं आमचं की ते, ते म्हणतात तुम्हाला खूप दिलं योजना दिल्या एका दिल पोरं बेदर झाले आमचे आंदोलन करू करू हे म्हणणं त्यासारखं द्या या संस्थेला विरोध नाही करत आम्ही केला पण नाही करणार बी नाही म्हणण्याचा उद्देश होता ते चांगलं आहे तसं चांगलं द्या तसं तुमची मागणी काय नेमकी काय मागणी मराठ्याच्या नोंदी रद्द करा म्हणजे विदूषकपणाची सगळ्या सोयरीच्या अंबलबाजून देऊ नका विदूषकपणाची त्यांचे गुन्हे माग घेऊ नका विदूषकपणाचे आमचं सातारा गॅजेट घेऊ नका बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेऊ नका की विदूषक पण आहे विचाराचा विद्रोहही विचार म्हणते त्याला जाती जाती दंगली घडणे टेढ निर्माण करणे मराठा आणि कुणबी एकच आहे त्यांना देऊ नका त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक हे नाही का कायदा नाही ज्या ओबीसीच्या यादी आहे आणि ओबीसीला आरक्षण दिलं गेलं त्या यादी क्रमांकानुसार जातीच्या यादी क्रमांकानुसार त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे ते देऊ नका मग काय देतो आम्हाला घेतो का आमचं सगळं वावरं फेवर घरदारा लिहून थोडं एकट्याला आणि मग येवल्यात खातो कस सुखाने खोटे दाखल्याबाबतची तुमची काय भूमिका अरे खोटे मी तेच सांगतोय ना खोटं नाहीच आहे ना तुम आता बाबा दादा अरे सात बारा सापड यार जमिनीचा ती आमची आहे त्याच्यावर नाव आहे आमचं तुम्ही म्हणतात ते नाव काढून टाक खोटं मग तुमचं कोणचं खरं आहे मागणी काय ते तर सांग बाबा आम्हाला मागणीच कळा ना तुमची आम्हाला एवढंच कळालं आहे मराठ्याला फक्त विरोध करायचा म्हणून टोळी जमली वर आणि आमच्या गावखेड्यातल्या गोरगरीबी बांधवात झुंज तुमची मागणीच नाही जे तुम्हाला पाहिजे एस ते तुम्ही मागत नाहीत तुम्ही असं म्हणाले की ही बैठक मॅनेज मोठा सरकारवर आरोप आहे तर मॅनेज कोणी केला असावं असं तुमचा आरोप आहे सरकारमधले मंत्री ज्यांनी आंदोलन बसले ते आंदोलन बसिलं मराठ्यांच्या विरा विरोधात द्वेषापोटी आम्ही कधी म्हणलो धनगर बांधवांना एसटीतून आरक्षण नाही मिळालं पाहिजे आम्ही कधी म्हणलो की ओबीसीचं हिसकून घेऊन आम्हाला द्या कधी म्हणलो आम्ही म्हणतोय आम्ही ओबीसीत यांच्या आधीपासून येत हे आमच्यात येत आमच्या नोंदी सापडल्यात भारत देशात मराठा समाज एक जाताशी आहे किती ओरिजनल ओबीसी आरक्षण येते त्याजवळ पुरावे यांजवळ एकाजवळ बी पुरावे नाहीत यांना कुठंतरी समिती नेमून कुठंतरी आयोग नेमून आरक्षण दिलेलं आमचं असून द्यायनात म्हणजे रेकॉर्डले असून द्यायनात म्हणजे तुम्ही दादागिरीनं वाव वावरं बळकवलेत त्या वावराला तुम्ही तुमचंही म्हणताय आणि आमचं ओरिजनल आहे तरी तुम्ही ते नाही म्हणताय मग किती द्वेष भयानक तुमच्या मनात मराठ तुमचं लेकरं चांगलं करायला निघाला तुम्ही आणि आमच्या लेकराचं वाटोळं करायला निघाला आंदोलन चा चालू आहे तुमचं चा न्याय द्यायला लागले तुम्ही घटनेच्या पदावर बसून मराठ्याला असे मंत्री असतात का असे पालकमंत्री असतात का जे स्वतःचे पोहर मोठे करायला निघाले आणि आमच्या लेकरात असून वाटोळ करायला लागले कोणतं शिकायला लागले शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्राचा विचार कोणाला तुम्ही <coughs> पंकजा मुंडे एक ट्विट केलाय त्यात त्यांनी आंदोलन कसं असावं आणि कसे विचार मांडावे घटनेला अनुकडून कसं राहावं यासाठी ट्विट केलं आणि आंदोलनातून म्हणजे शिका असा एक टोला लावलाय चांगलाय ना त्यांचे विचार चांगले संविधानाच्या विचारावर आम्ही चालाव सांगतायत चांगले संसदेत चांगला मुद्दा मांडला होता त्यांनी संविधानाच्या पदावर बसून मराठ्यांना आरक्षण मिळू नयेत खूप संविधानाचा त्यांना अभ्यास माल नाही आहे बाबा आपण चांगला विचार मानला त्यांनी चांगलं आहे हातपाय तुडीत होते आमचे त्याच्या भाषणातून त्यावेळेस त्यांचे मोर्चे निघाले होते मोठमोठाले त्यावेळेस खूप चांगलं होतं ते पण अभ्यास पूर्ण सालच होतं ते सुद्धा भाषा त्याला सुद्धा वारे वा मानणं गरजेचं होतं परंतु ताई नाही म्हणल्या ह्या आंदोलनाला म्हणल्या त्याच्यात खूप अभ्यासपूर्ण चांगलं आहे चांगला विचार आहे जातीय सलोखा राखण्याचा चांगला विचार आहे हरकत नाही आम्ही तर काय त्यांना विरोधक मानलेला नव्हतं कधी चांगले चांगले विचार मांडायला लागले त्या मराठा समाजाच्या समस्यांच्या उपसमिती स्थापन केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं समस्या नाही त्याच्यात काय दुःख नसण्याचं कारण नाही आम्हाला पोटजळीने त्याच्यासारखी हो एवल्या एवढ्यासारखी पोटजळीने द्या तुम्ही महाज्युती दिली अनेक अनेक योजना दिल्या मधी त्या परळकर भाऊचं काहीतरी आंदोलन सुरू होतं त्यावेळेस मी मला वाटतं काहीतरी महामंडळ काहीतरी दिलेलं आहे मला आता पक्का माहीत नाही आमची पोटजळी नाही तुम्ही उपसमिती द्या ती पोटजळीच नाही आमची तुम्ही आम्हाला काय विरोध करताय आम्हाला काय मिळालं की आम्हाला जे ते आणलं पाहिजे लगेच अशी बरोबरी का सर मध्ये योजना आल्या दशाचा आम्हाला द्या एकदा आम्हाला त्या वाट्याला नाही आल्या त्या कुंकड पडल्या मेल नाही लागला आम्हाला द्या आमच्याकडे कसं आंदोलनच काय चाललं हेच कळ नाही हो सगळा महाराष्ट्र बघतोय सगळे पत्रकार बघतेत विश्लेषक बघते साहित्यिक बघते आमच्याकडे तेव्हा भेटायला आलं ते भेळायला पाहिजे नाही ते बारीक लिलत असतं ते तुला चॉकलेट दिलं का मला चॉकलेट दे तुला लेमन गोळ्या दिल्या मग मला लेमन गोळ्या दे नाही का ते त्यांच्याकडे कस काय आलं मग आमच्याकडे हे काय भांडण आहे का तुमच्याकडे चार मंत्री आले तर आमच्याकडे सुद्धा चार आलेच पाहिजे यासाठी उपोष आंदोलन असतं का हे आंदोलनच कशासाठी मिळाला गाय त्यांच्याकडे चार मंत्री आमच्याकडे चार आमदार आले आमच्याकडे लगेच या नाही तर तुझ्या जातीचा नाही तू याच्या जातीचा नाही मुख्यमंत्री सुद्धा म्हणले ती मराठ्याच्या जातीचा म्हणून आला नाही काय म्हणजे काय शिकावं छगन भुजबळणी हे सुद्धा जनतेला कळायला पाहिजे तो काहीही शिकितो आणि मग आपण तसं बोलायचं आम्ही याच दहा मुलात बो आणखी आमच्याकडे उलट आम्हाला फोन येतो आम्हाला भेट द्यायला यायचे आम्ही इकडून सांगतो त्यांना यायचं असलं देव द्या बोलूत नाहीत मनानं असं कणखर आंदोलन पाहिजे कणखर आणि बी तिकडून मला सरकार कसं ठोईल मग मी त्यांचं ऐकण्यात असलो मी फक्त माझ्या पाठीशी मराठा समाज हे करोडच्या संख्येनं बाकीच्या कोणी नाही आणि मला गरज नाही कोणाची आणि मी ते आरक्षण ओबीसीतून मराठ्याला मिळवून द्यायला खंबीर आहे आमचं कायदेशीर आहे घटनेत आहे त्यामुळे आम्ही ते मिळवणार आहेत आमचा हक्काच आहे आमच्या नोंदी आहेत पुराचे पुरा, पुरा मराठवाडा आरक्षणात आहे तो आम्ही घालणार आहे आम्हाला वाटल ते झुंज द्यायला आम्ही तयार आहेत वाटेल त्या ठोकाचं आंदोलन करायला तयार आहे असून जर तुम्ही एवढं करणार असाल तर आम्हाला नाही आम्ही किती ताकदी ना करू आता आमचे सुद्धा सगळ्या पक्षातले मराठी एक होणार आहेत आज चांगला संदेश गेला मराठ्यांसाठी तुम्ही जे करताय येवल्यावाला ते आमच्यासाठी खूप फायद्याचं होतं की जे करील ते आमच्या फायद्याचं होतं आज सगळे जण गोळा करून नेले ना आता आमचे सुद्धा एकत्र होणार कारण ते जर त्यांच्या जातीसाठी भांडायला जाऊ शकते तर आमचे सुद्धा आमच्या जातीच्या आरक्षणासाठी भांडायला येऊ शकते मराठ्यांना सुद्धा माझं आव्हान आहे मतासाठी आणि निवडून येण्यासाठी जातीचं वाटवलं होऊन देऊ नका वेळ आले ती एक वेळ पडा पण जातीच्या पाठीमागून हटू नका जातीच्या पाठीशी उभारा पोरांच्या पाठीशी उभारा तुम्ही काय गल्लत करताय मला निवडून यायचंय मला त्याचं मतदान घ्यायचं मला हे समाधान घ्यायचं जातीच राख होईल ना नको करून त्या नाही मतदान केलं तर शिका जरा त्यांच्याकडून आजची बैठक मराठ्यांना शिकण्यासारखी आंदोलन कोणाचं आणि शिष्टमंडळ कोणी किती शिकण्यासारखं आहे बिगर पाण्याचे हे मेले किडणे यांचं जाणार आहेत उद्या आणि येवल्यावाला गेला कांदे ऐकणारा त्याच्यावर आता मंत्रिपद तोच हडपणार पुढचं पुढचं त्याचं दुकान लावून घेतलं तिने लगेच काटा माप सगळं आणलं तिने बाजारात दुकान मांडलंच त्याने आता दुकान मांडायला जागा धरायला पक्का पटकून टाकी तो बाजारात येऊन टेकलाच त्याच्यावर बारामतीत आंदोलन सुरू होतं धनगर बांधव त्या टामाला येण्यासच केलं झुंजले बिचारे ती मलिदा खाल्ला ये, ये राईट काम करतोय पण हे मराठ्यांसाठी खूप महत्वाचं झालंय यांनी कसा हा हो जातीवाद करतो पाठिंबा घरावून हे सिद्ध झालं आता एक आ, ते आता हाके म्हणाले तुम्ही बोलत नाही त्यावर तरी भुजबळांचा फोन केला हाकेंना आणि हाके म्हणाले सकारात्मक चर्चा झाली आहे असं भुजबळ यांनी मला फोनवरून आहे उद्या येऊन बाकी सविस्तर बोलू असं सांगितलं म्हणजे सांगित सकारात्मक चर्चा ओबीसीच्या मागण्या मागण्यांबाबत झालेली आहे या प्रश्नाने अरे बाबा त्या मागण्याच काय कळा ना म्हणतो मी तर मागण्या ते या वेळेवर बसत आहे तिकडं लोक झुंजित इकडं मागण्या काय ती मिळणे तुमच्या पोराच्या हिताच्या काही मागण्या आहेत का तुमच्या आरक्षणाला धक्का का लागत नाही आमच्या नोंदी आहेत आमचं आहे तर आहे एखाद्या जागेवर शंभर एकर जमीन आहे आणि तिथं आमचा सात बारा आहे तुमची आहे ती तिथं जमीन आहे शंभर एकरातच आमची तिथंच आहे फक्त तुम्ही ती खात आहे आता सात बारा आम्हाला मिळाल्यामुळं आमची आम्हाला मिळाली धक्का कुठं लागला तुमच्या ओरिजिनल एक्स्ट्रा तुमच्याकडे होती ती आम्हाला मिळाली जसं की मंडल कमिशनने चौदा टक्के आरक्षण दिलं तुमचं तुम्हाला जे एक्स्ट्राचं बोगस तुम्ही खाताय आमचं आम्हाला मिळालं आता नोंद द्यात शंभर एक किती द्या म्हणतोय धक्का लागत काय संबंध आहे अरे हे आंदोलनाचं पूर्ण चित्र लक्षात आलं आंदोलकाला दोष देत नाही मी देणार मी यांनी काय आले केले आंदोलन बसलं ते घडून आणलं आता इथून पाठी मग महाराष्ट्रात सत्तर वर्षाचे आंदोलन झाले ना आंदोलन करते जातेच भाऊ चर्चेला पूर्ण हे मंत्री गोळा होऊन गेलेत ते यायचं शिष्टमंडळ हे कोणचं शिष्टमंडळ उघडे का डोळे मराठ्यांचे जरा नेत्याचे उघडा डोळे किती आतून पोखरला यांनी फसावत लवकर एकजुट राहा जरा बॉम्बाला सुद्धा कुणा राहायचं सावध व्हा मराठ्यांचे नेते सगळे पंचायत समिती जिल्हा परिषद वले जिल्हा प्रमुख माझी आमदार आमदार मंत्री खासदार माझी खासदार ध्वारनाथ या निटोब्यात हात जोडून सांगतो तुम्हाला बघा चित्र आजचं काय बेक्कर आहे मागणी नाही काही नाही तरी मराठीच्या विरोधात एक वडलेत मराठ्याच्या नोंदी रद्द करा पटत नेत्याला आपल्या मिळालेल्या नोंदी रद्द करा म्हणते तुमच्या लेकरचं उद्या वाटव होणारे पटलं का मराठ्याच्या नेत्या आणि पटलं नसलं तर सगळे आंदोलनाचा सहभागी होऊन मराठा न्याय द्यायचं काम करा काही बोगस दाखले दिलेले आहेत त्याबाबत सडसाहणी केली जाईल अशा प्रकारचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं अहो आमचं बोगस नसून बोगस म्हणायला लागले मॅनेज बैठक ठेक नाही तर काय मॅनेज बैठक ठेक नाही तर काय आम्हाला द्यायचं नाही आम्ही तेरा तारखेपर्यंत वाट बघणार आहे आम्हाला माहिती तुम्ही यांच्या दबावात त्या ओबीसी नेत्याच्या दबावात त्याची कॅबिनेट सुधारत देखील वाटूळ करायला निघाला आमचं गोड बोलू आता तुम्ही नोंदी कारवाई करणार त्याच्यावर खऱ्या असल्या तरी बी अहो खऱ्या असून प्रमाणपत्र देणारा अधिकारी काय कारवाई करता रे ते नोंदी मिळाले प्रमाणपत्र सुद्धा लोकाला द्यायनात तीन तीन महिने झाले लटकून ठुले कचाकच आधी देता येत नाहीत का ज्या नोंदी आहेत त्या दनादन द्या म्हणून नोंदी पुढे बोगस आता अधिकारी सापडायला कोण तुमचे प्रमाणपत्र देणारे कोण तुमचे आणि बोगस कोण आहे आम्ही आहेत अधिकारी बोगस कोणचे आहेत काय बोलता सरकार तरी सरकारला तर तरी कळायला पाहिजे आपण काय बोलतोय आणि मराठा समाजाचे नाराजी अंगावर घेतोय म्हणजे नोंदी शोधल्यात तुम्ही तुम्हीच तपासल्या रेकॉर्ड तपासायला तुम्ही रेकॉर्ड बरं तुमच्या जवळचे आमच्या गोड्यांमध्येही नाही म्हणून काय करून रचित लिहित बसला आम्ही त्याच्यावर गोडांना आहे खोल्या तुमच्याजवळ चाव्या तुमजवळ अधिकारी तुमचे शिपाई तुमचे कलेक्टर तुमचे समिती तुमची मंत्री तुम्हीच आणि आमच्या डुप्लिकेट काय बोलता एकही का नोंद रद्द नाही झाली पाहिजे एकही त्यांचा दबाव येऊन आमची नोंद जर रद्द केल्या ना तर तुम्हाला मागात पडल सरळ सांगतो आणि हैदराबादच्या गॅजे सुद्धा लावून घ्या सरळ सांगा सरकारनं शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब तुम्हाला विनंती करत सांगतो सरळ सांगा त्यांच्या नोंदी सापडल्यात आम्हाला आरक्षण द्यावाच लागणार आहे हैदराबादचं गॅजेट हे आम्हाला लागू करावंच लागणार आहे कारण मराठा सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सुद्धा लावावं लागणार आहे सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे लावत लागणार तुम्ही सरळ सांगा उद्या सकाळी जातीवाद बंद होतो खरं बोला आणि स्पष्ट बोला तुम्ही आता नोंदी सापडलेला आम्ही रद्द नाही करू शकत एकाही नोंदीवर कारवाई नाही झाली पाहिजे सुद्धा कारण सगळ्या खऱ्या आहेत आणि जर आमच्या एका नोंदीवर कारवाई झाली तर मंडल कमिशन न दिलेल्या चौदा टक्के आरक्षणावर सुद्धा कारवाई झालीच पाहिजे आणि वरच सुद्धा सोळा टक्के बोगस आरक्षण रद्द केलं पाहिजे थँक्यू चलो धन्यवाद बस